माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू फलंदाज विनोदजी कांबळी माझ्यासोबत आहेत. सध्या ते ठाण्यामधल्या आकृती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. सर, आत्ताच काही वेळापूर्वी तुमचे 30 वर्ष जुने मित्र प्रताप सरनाईक येऊन भेटून गेलेले आहेत.
प्रताप
अनेक जणांची भेटी होत आहेत. काय नेमकी प्रकृतीमध्ये आता सुधारणा आहे? डॉक्टर कशा प्रकारे काळजी घेत आहेत?
नाही, डॉक्टर जे आहेत ना, माझे फिजिओथेरपी तयार करतात मला. फिजिओ चालू शकतो आणि हळूहळू चालूच करतोय आणि मी थेट येईन करेन, एक दिवस करेन मी.
कारण प्रताप सरनाईक यांनी एक इच्छा व्यक्त केलेली आहे की आता तुम्ही आतापर्यंत मैदानावरती डबल सेंचुरी मारलेली आहे, आता आयुष्याची सेंचुरी मारायची गरज आहे आणि मैदानावर यायची गरज आहे.
बरोबर बरोबर. नक्की नक्कीच जे बोलून गेलेत प्रताप सरनाईक यांना मी एवढंच सांगेन की सगळ्यांनी कळत नाही आहे की सगळ्यांनी जे सांगितलंय आणि त्या हिशोबाने मी करतोय. आणि माझा एवढाच विचार आहे की माझी बायको, माझी मुलगा, तो डावराच आहे आणि माझी मुलगी जोहाना क्रिस्टियाना आणि बायको इथे आहे बघा अँड्रे, आणि इकडे वरती सचिन आहे सगळे सगळे.
नक्कीच एकंदरीत आकृती रुग्णालयामध्ये विनोद कांबळी यांच्यावरती उपचार सुरू आहेत. काही दिवसातच त्यांना डिस्चार्ज देणार असल्याचं देखील डॉक्टरांचं म्हणणं आहे. अनेक जण भेटायला येत आहेत, त्यांची भेट देखील घेत आहेत आणि त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होत असल्याचं आता दिसून येत आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.